अनेक लोक पाळीव प्राणी पाळतात. आपल्या भारतात कुत्रा, मांजर, गाय, बकरी असे अनेक प्राणी पाळले जातात. वाघ, सिंह, बिबटे, चित्ते या सर्व जंगली प्राण्यांना पाळीव प्राणी म्हणून घरात ठेवता येत नाही. पण काही असे देश आहेत जे जंगली प्राण्यांना पाळतात. त्यांना घरातील एका सदस्यांप्रमाणे प्रेम करतात. सध्या हा ट्रेंड खूप वाढत आहे. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक पर्यटक एका लक्झरी कन्व्हर्टिबल चालवताना दिसत आहे. त्याच्या गाडीच्या मागच्या सीटवर सिंह बसलेला दिसत आहे. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एक व्यक्ती गाडी चालवताना दिसतोय आणि त्याच्या गाडीच्या मागच्या सीटवर सिंह बसलेला दिसत आहे. सिंह खिडकीतून बाहेर बघताना दिसत आहे. हा व्हिडिओ पाहून कोणालाही धक्का बसेल किंवा कोणाच्याही अंगावर काटा येऊ शकतो. हा सिंहाला पांढरा सिंह म्हटले जाते. तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा व्हिडिओ नेमका कोणत्या शहरातला आहे, तर हा व्हिडिओ भारतातील कोणत्याही शहरातला नाही, तर थायलंडमधील एका पटाया शहरातील आहे. राष्ट्रीय उद्याने, वन्यजीव आणि वनस्पती संवर्धन विभागानुसार सावंगजीत कोसुंगनर्न रच्चाबुरी भागात सिंह ठेवण्याची परवानगी होती, पण मान्यतेशिवाय या सिंहाला दुसऱ्या ठिकाणी नेण्याची परवानगी नव्हती. या विभागाचे प्रमुख सांगतात, या सावंगजीतने सिंहाला सार्वजनिक ठिकाणी नेणे आणि पूर्वपरवानगीशिवाय त्याला दुसऱ्या ठिकाणी हलवले, त्यामुळे त्याने कायद्याचे उल्लंघन केले आहे. यासाठी त्याला सहा महिन्याचा तुरुंगवास किंवा एक लाख सतरा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपयांचा दंड भरावा लागू शकतो. पुढे अधिक तपासानंतर असे समजले की व्हायरल व्हिडिओतील कार चालक हा सावंगजीतचा भारतीय मित्र आहे आणि पोलीस त्याचा शोध घेत आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. बँकॉक बॉय सेव्हन्टीन या एक्स अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे.